Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आज आपण एक गळ्याची डिझाईन बनवणार आहोत. तर लग्नाची ब्लाऊज आहेत, त्यातीलच एक ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा, पाठीमागील गळ्याची डिझाईन बनवण्यासाठी मी इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि तो दुमडून वरच्या साईडला दोन इंच गळारुंदी घेतलेली आहे आणि खालच्या साईडला साडेतीन इंच गळारुंदी घेतलेली आहे आणि गळ्याचा असा पान आकार काढून घेऊन गळा कट केलेला आहे. तर हा जो कट केलेला गळा आहे त्याच्यानंतर जो कॅनव्हास राहिलेला आहे त्याची देखील मी एक इंचाची पट्टी सेमच काढून घेतलेली आहे. तर ते व्हिडिओमध्ये दाखवणं राहून गेलं. तर बघा, मेन फॅब्रिकच्या पाठीच्या भागावरती जो प्रेस केलेला आपण अस्तरचा फॅब्रिकचा भाग आहे तो ठेवून घेतला आणि त्याच्यावरती आतल्या साईडला असा कॅनव्हासला पकडून शिलाई टीप मारून घेतली. त्यानंतर बघा, कॅनव्हासच्या आतल्या साईडला पाव इंच इतका अंतर सोडून हा गळा आपण कट करून घेतलेला आहे आणि गळा कट केल्यानंतर तिथे असे आपण कात्रीने नॉचेस मारून घेतलेले आहेत. आता खालच्या साईडला बघा, हा कमरेचा भाग आहे, तिथे देखील एक शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. म्हणजे गळा आणि कमरेचा भाग दोन्हीही एक साथ पलटले जाईल. तर बघा, आता मी हे पलटून घेणार आहे. तर पलटल्यानंतर आपला पानगळा अगदी छान असा सुंदर तयार झालेला आहे. त्या पानगळ्यावरती आपल्याला एक सिंपल किनार टीप मारून घ्यायची आहे. किनार टीप मारून झाल्यानंतर बघा, भोवत्याने पूर्ण ब्लाऊज आपल्याला शिलाई टीप मारून पॅक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, बाहीसाठी आणि पाठीच्या भागासाठी जे काठ देतात ब्लाऊज पिसामध्ये ते काठ मी अशा पद्धतीने जोडलेले आहेत, ह्या साईडला, ह्या साईडला आणि मध्ये एक सिंपलसा छोटा तुकडा, त्यामुळे अगदी व्यवस्थित आपला त्याच्यावरती कॅनव्हास पेपर बसेल. तर हा जो कॅनव्हास पेपर आहे तो मी तुम्हाला मगाशी कॅनव्हास पेपरचा जो डिझाईनचा गळा दाखवला त्याच्या बाहेरचा एक इंच काढून घेतलेला आहे. सेम त्याला लागूनच त्याच्या बाहेरचा एक इंच काढून घेतलेला आहे, तो याच्यावरती प्रेस करून घेतला. आणि इथंसुद्धा आपण आतल्या साईडला पाव इंच कपडा राखून हा गळा कट करून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या साईडला सुद्धा पाव इंच राखून गळा कट करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही साईडला जिथे आपण पाव पाव इंच कपडा राखलेला आहे तिथे कात्रीने नॉचेस मारून घ्यायचे आहेत. फक्त कॅनव्हासपर्यंतच नॉचेस मारून घ्यायचे आहेत, कॅनव्हासला कात्री लागू नये याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर बघा, तिथे मी खालच्या साईडला देखील कॅनव्हासवरती शिलाई ट्यूब मारून घेतलेली आहे आणि जो आपण साईडला पाव पाव इंच कपडा राखलेला आहे ते नॉचेस मारलेले आहे त्याचे बघा अशा पद्धतीने दोन्हीही साईडचा आपल्याला कपडा आतल्या साईडला कॅनव्हासवरती फोल्ड करायचा आहे. तर मी आता बाहेरच्या साईडचा कपडा कट फोल्ड करून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने आतल्या साईडचा देखील कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर आता आपला पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती जो आपण पानगळा बनवलेला आहे त्याच्यावरती आपल्याला तो आता आपण काटाचा जो भाग तयार केलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. तर लावून घेताना बघा मी गळ्याच्या सेंटरपासूनच शिलाई टीप मारून घेणार आहे. तर ह्या साईडला आणि त्या साईडला, त्यामुळे काय होणार आहे कुठेही कमी किंवा जास्त मागे पुढे असं काही होणार नाही. सेम अगदी परफेक्ट असा आपला डिझाईनचा तो पॅच बसला जाईल. तर बघा पॅच लावून घेतल्यानंतर मी गळ्याच्या आतल्या साईडला ही छोटीशी अशी सिंपल लेस लावून घेणार आहे गोल्डन कलरची. तर खूप छान असं दिसत होती ही लेस लावल्यानंतर. तर बघा या ब्लाऊजच्या गळ्याला लेस लावूपर्यंत माझा इतका वेळा दोरा तुटला काय सांगायलाच नको. पण का तुटत होता काय कळलं नाही. त्यानंतर परत लेस लावताना तुटला नाही, पण ही लेस लावताना खूप वेळा दोरा तुटला. तर त्यानंतर ही दुसरी लेस आहे ती वेगळी आहे लेस, तर ती गळ्याच्या मी बाहेरून अशा पद्धतीची डिझाईन बनवून ही लेस लावून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला सेम पद्धतीने मी लेस लावून घेतलेली आहे. आणि तुम्हाला मी सांगायचं विसरलं, लेस लावण्याआधी मी ब्लाऊजला दोन्ही साईडहून खालच्या साईडला कमरेच्या साईडला डाच मारून घेतलेले आहेत. त्यानंतर मग त्यावरती लेस लावलेली आहे. तर बघा लेस लावल्यानंतर ब्लाऊज अगदी छान असा खूपच सुंदर दिसत होता. आणि त्यांनी याला साडीतल्या कलरचा पॅच देखील लावायला सांगितलं होता. तर या ब्लाऊजची साडी साबणी कलरची होती, त्यामुळे मी साबणी कलरचा याला पॅच लावणार आहे. त्याआधी तुम्ही हे गळा बघून घ्या. लेसवरती मी दोन दोन शिलाई टिपा मारून घेतलेल्या आहेत, कारण फुलाच्या आकाराची लेस होती त्यामुळे दोन्ही साईडला मी मारल्या, कारण जेव्हा लेस मोठी असते तेव्हा ती पलटते किंवा निघते. तर बघा किती सुंदर दिसत आहे. तर आता ह्याच्यावरती आपण पॅच लावून घेऊया. तर बघा गळा असाच किती सुंदर दिसत आहे आणि पॅच लावल्यानंतर तर काही सांगायलाच नको. तर गळ्याला पॅच लावल्यानंतर खूपच वेगळाच लुक आलेला आहे. तर तुम्हाला हा गळा कसा वाटला, ही डिझाईन आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.